ganeshotsav च्या तोंडावर कोकणी चाकरमान्यांच्या समस्यांचा वाचला जाणारा पाढा आता काही नवीन नाही. यावेळीही चाकरमान्यांच्या सेवेत रस्त्यातले खड्डे आहेत, वाहतुकीची कोंडी आहे, उशीर झालेल्या आणि न निघणाऱ्या ST buses आहेत, ट्रेनची गर्दी आहे आणि सरकारची अपूर्ण आश्वासनं देखील. जे गेल्या वर्षी होतं तेच आदल्या वर्षी होतं आणि याही वर्षी आणि कदाचित पुढच्या वर्षी सुद्धा. कोकणात निघालेल्या चाकरमान्यांचं हेच गाऱ्हाणं मांडणारा Pudhari Newsचा हा खास रिपोर्ट.
महादेवा महाराजा गणपती गजानना शंकर पार्वती पुत्रा कार्तिकेच्या भावा, सालाबाद प्रमाणे यंदाही आमचो कोकणचो चाकरमानी तुझ्या ओढीन तुझ्या सेवेला मुंबईसून निघालो असा महाराजा. त्याच्या मार्गात केवढी ती विघ्ना, केवढो तो कटाडोब महाराजा, केवढी ती पिळवणूक महाराजा. कुठे रस्त्यातलो खड्डो, कुठे खड्ड्यातलो रस्तो, कुठे शीटसाठी कंदाल, कुठे वाढलेला वाडा, तूच मार्ग दाखव रे महाराजा.
राजापूर ते गोवापर्यंत रोड झालाय, मग पेण ते रत्नागिरी रोड का होत नाहीये?
आता माझे बरेच नातेवाईक वगैरे गेलेत तर ते अजूनही पोहोचले नाहीत. काल रात्री ते निघालेत.
ट्रॅफिक भरपूर आहे.
भरपूर जास्त म्हणजे ते रस्त्यामुळेच झालंय ते.
प्रवास आमचा 15 तासाचा आहे. गाडी पण आता अशी कंडिशन गाडीची आहे.
मुंबई गोवा हायवे सुरुवात होऊन मग 2010 मध्ये सुरुवात झाली. आज 12-13 वर्ष होती. अनेक मंत्री इले, अनेक सरकार आली वेगवेगळी. ह्या लोकांनी निव्वळ आश्वासना दिल्याने 4 ते 5 वर्षात समृद्धी महामार्ग पूर्ण झालो, पण आपलो ह्यो मुंबई गोवा मार्ग पूर्ण होऊक नाही. ह्या नुसता आश्वासन चलात नाही, ह्याने काम लवकरात लवकर पूर्ण होऊक होया.
मंडळी, या कोकणवासियांच्या वेदना आहेत. माणसं कोकणातली असल्यानं वेदनांचंही गाणं होतं आणि ते असं सुरात ऐकू येतं. पण म्हणून ही वेदना काही वेदना नाही असं समजू नका. समजत असालच तर हे ऐका.
मुंबई गोवा हायवे म्हणजे हे कोकणाला लागले एक प्रकारे ग्रहणच आहे. आज मला सांगा, आम्ही रोज प्रवास करतो, आमच्या गाडीचं नुकसान होतो. गेल्या आठवड्यामध्ये माझा टायर पंक्चर झाला. जर याला जर अपघात झाला आणि कित्येक अपघात असे होतात.
मंडळी, रस्त्याची ही अवस्था आहे तर तिकडे रेल्वेची विचारून सोय नाही. खच्चून भरलेली ही ट्रेन कोकणात निघाली आहे आणि हे चित्र कारशेडमधील आहे. कारशेडमध्ये जाऊन या मंडळींनी ट्रेन पकडली आहे. जादा गाड्या या पेपरच्या आणि टीव्हीवरच्या बातम्यातून सुटत असतात, पण खरी कोकणात जाणारी गाडी कशी सुटते तर ती अशी.
आम्हाला सीट नाही भेटले, आम्ही बाहेरच उभे राहिलो.
कधीपासून तुम्ही वाट बघत होता गाडीची?
अहो, मी दुपारी 2:30 वाजल्यापासून लाईन लावलेली आहे. सीटच भेटले ना, आम्ही बाहेर उभं राहिलो गेटवरती.
हो, आतमध्ये बघितलं तर खूप गर्दी आहे इकडे आणि उभं राहूनच सगळे प्रवासी प्रवास करतायत. तर मागण्या ह्या वाढल्याच पाहिजे. सणाच्या दिवशी जास्त तर गाड्या सोडल्या पाहिजेत सरकारने. आणि खूपच आतमध्ये बघाल तर पूर्ण गर्दी आहे. उभं राहील लोकांना बसायला जागा नाही आहे.
7 वाजता आलो आम्ही नंबर लावायला, तरी आम्हाला म्हणजे गर्दी भेटलेलीच आहे.
कुठेतरी कोकणला जाणाऱ्या गाड्या वाढवाव्या.
हा, वाढवाव्या.
पूर्ण गर्दी झालेली. आम्ही रात्रीपासून इथे बसलेलो होतो. रात्री 8, 8:30ला येऊन थांबलो होतो. रात्रीच गाडी 12 वाजता गाडी फुल झालेली आहे रात्री.
हा दरवर्षीचा त्रास आहे. एवढ्या रेल्वे सोडल्यात म्हणे, गाड्या सोडल्यात, काय आहे पब्लिकचे हाल किती आहेत ते बघा. लहान मुलं बिचारी गर्दीमध्ये नुसती हैराण झालेली आहेत.
आता सरकार म्हणतंय की त्यांनी टोल माफ केलाय. मायबाप सरकार, किती ते कनवाळू सरकार. या सरकारनं आणखी एक घोषणा केली होती, अवजड वाहनांना हायवे बंदीची. पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे तुम्हीच पहा. पण या सगळ्यातही हार मानतील ते कोकणातले चाकरमानी कसले. सरकारला गाणी ऐकून तिखट प्रतिक्रिया देऊन सरकार ऐकत नाही म्हटल्यावर कोकणी माणसानं भर रस्त्यात बाल्या डान्सही करून दाखवला. आता हे झालं चाकरमान्यांच्या शरीराला होणाऱ्या कष्टाचं, पण या सगळ्यात चाकरमान्यांच्या खिशाला कात्री बसतेय ती वेगळीच. खासगी बसवाल्यांचे भाव कडाडले. आता हे सगळं न चुकता कोकणवासियांच्या नशिबी येतं आणि हे सगळं दरवर्षी गणराया पाहतो सुद्धा, पण प्रश्न काही सुटत नाही. दरवर्षी गणपती येतो तसे हे प्रश्नही सोबत येतात आणि विसर्जनासोबत पुढल्या वर्षी पुन्हा बाप्पा येण्याचं आश्वासन देऊन विसर्जित होतात. विघ्नहर्त्याचा हा उत्सव, पण कोकणी माणसाची विघ्न काही दूर होत नाही. कॅलिफोर्नियाच्या बाता आणि चाकरमानी खड्ड्यातूनच जाता. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.